स्मारक मेसर्स गरुडा अम्युजमेंट पार्क या कंपनीने उद्ध्वस्त केलं बुलडोजर लावून, त्याच्या त्याचा निषेध म्हणून आणि हे स्मारक पुन्हा पुनर्निर्माण करण्यात यावे यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक भवन अंबाझरी परिसर बचाव कृती समिती यांनी दोनशे सत्तर दिवस आंदोलन चालवलं. दोनशे सत्तर दिवस आंदोलन म्हणजे जवळजवळ नऊ महिने ते आंदोलन चाललं, नऊ दहा महिने. त्याच्यानंतर पाऊस आला आणि नंतर मग पावसामध्ये ते आंदोलन सुरूच होतं आणि त्यानंतर मग राजकारणी राजकीय वारे वाहू लागले, लोकसभेच्या निवडणुका आल्या, तर ते आंदोलन आम्ही स्थगित केलं आणि विचारपूर्वक स्थगित केलं. कोणत्या एका व्यक्तीच्या निर्णयाने नाही, तर सर्वांनी मिळ मिळून आम्ही निर्णय घेतला आणि ते आंदोलन स्थगित केलं. आता पुन्हा वेळ आलेली आहे की ते आंदोलन सुरू करण्याची. त्याचं कारण असं आहे की आम्हाला शासनाकडून जिल्हाधिकाऱ्यांच्या सहीने एक पत्र दिलेलं आहे, ज्याच्यामध्ये असं म्हटलेलं आहे की आता हे स्मारक शासनातर्फेच बांधण्यात येईल, खाजगी यंत्रणेमार्फत बांधण्यात येणार नाही. असं पत्र आम्हाला दिल्यानंतर कलेक्टरने पुन्हा एक पत्र दिलं की सरकारतर्फे हे स्मारक बांधण्यात येईल, खाजगी यंत्रणेचं कंट्रॅक्ट रद्द करण्यात येईल, त्यासाठी ॲडव्होकेट जनरल महाधिवक्ता यांचा सल्ला घेऊन ते रद्द करण्यात येईल आणि तिसरं आंबेडकर उद्यान हे लोकांसाठी खुलं करण्यात येईल. या गोष्टीला आता एक वर्ष झालेलं आहे. एक वर्ष होऊन सुद्धा याच्यावर कुठलीही कारवाई झाली नाही. आम्ही पाठपुरावा केला नाही असं जे म्हणतात ते चुकीचं आहे. आम्ही आतापर्यंत पंचवीस ते तीस पत्र महाराष्ट्र शासनाला लिहिले, कलेक्टरला लिहिले, कमिशनरला लिहिले, पर्यटन सचिवाला लिहिले, मुख्य सचिवाला लिहिले, मंत्र्यांना लिहिले, मंत्र्यांच्या पी एना पण लिहिले, स्वतः भेटून दिले. मी स्वतः भेटून तीन पत्र उपमुख्यमंत्र्यांना दिलेले आहे, स्वतः भेटून चार पाच पत्र कलेक्टरला दिले, स्वतः भेटून विभागीय आयुक्तांना पत्र दिले, स्वतः भेटून जयश्री जोध नावाच्या सांस्कृतिक सांस्कृतिक नव्हे पर्यटन विकासाच्या सचिव होत्या त्यांना दिलेलं आहे. सर्व अधिकाऱ्यांना पत्र दिले, काय मागणी आहे हे सगळं सांगून सुद्धा आतापर्यंत शासनाकडून याच्यामध्ये काहीही रिस्पॉन्स आला नाही. म्हणून आता नाईलाज म्हणून आम्ही हे आंदोलन आता पुन्हा सुरू करण्याची घोषणा आजपासून करत आहोत. आणि म्हणून लोकांना अवगत करण्यासाठी आणि काही खुलासे करण्यासाठी, कारण एक व्हिडिओ या बाबतीमध्ये सोशल मीडियावरती व्हायरल झालेला आहे, तर त्या व्हिडिओचाही खुलासा आम्ही केलेला आहे की हे जे व्हिडिओ टाकणारे लोक आहेत हे त्या कॉन्ट्रॅक्टरचे दलाल आहेत, हे त्यांच्या सूचनेवर काम करत आहेत, हे त्यांच्या इशाऱ्यावर काम करत आहेत आणि ही प्रवृत्ती अतिशय घातक आहे, कारण ते लोकसुद्धा आंबेडकरी समाजाचेच आहेत.